नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. आयकर विभागाच्या टीमला मोठ्या प्रमाणावर करचोरी पकडण्यात यश आले. आतापर्यंत एकशे पंचावन्न कोटींची करचोरी पकडली गेली. तीन कोटी रोकड, चौदा किलो सोने चांदी जप्त करण्यात आले. राठोड यांच्याकडे एकशे चाळीस कोटींची करचोरी पकडली गेली. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी आमदार हरवंश सिंह राठोड आणि बीडी कन्स्ट्रक्शन व्यावसायिक राजेश केशरवाणी यांच्या मालमत्तेवर आयकर विभागाने धाड टाकले. यावेळी राठोड यांच्या घरात सोने आणि रोकडसोबत आयकर विभागाला जे सापडले त्यामुळे त्यांना चांगलाच घाम फुटलाय. मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील राठोड भाजपचे जुने नेते. त्यांनी राजेश केसरवाणीसोबत बेहिशोबी संपत्ती जमवल्याचा आरोप आहे. राठोड दोन हजार तेरामध्ये आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये निवडणुकीत पराभूत झाले. दोन हजार तेवीसमध्ये भाजपने त्यांना तिकीट दिलं नव्हतं. त्यांचे वडील हरनामसिंह राठोड हे मंत्रीसुद्धा राहिले आहेत. आयकर अधिकाऱ्यांनी छापा टाकल्यावर त्यांच्या घरात सोने, रोकड रक्कमसोबत चार मगरी मिळाले. त्यामुळे आयकर विभागाची टीम हादरली. त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलवले. आयकर विभागाने शुक्रवारी राठोड यांच्या निवासस्थानी छापा टाकला. त्यावेळी घरात तयार केलेल्या तलावात चार मगरी सापडलेत. त्यानंतर आयकर विभागाने त्याची माहिती वन विभागाला दिली. मध्य प्रदेश वन विभागाचे प्रमुख असीम श्रीवास्तव यांनीही या वृत्ताला दुजोरा दिलाय. त्यांनी म्हटले की आरोपींवर वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. तसेच चारही मगरीचे रेस्क्यू करण्यात आले. त्यांची वैद्यकीय तपासणी केल्यावर त्या सामान्य असल्याचं दिसून आले. त्यांना आता जंगलात सोडण्यात आले. आतापर्यंत किती मिळाली रक्कम? आयकर विभागाच्या टीमला मोठ्या प्रमाणावर करचोरी पकडण्यात यश आले. आतापर्यंत एकशे पंचावन्न कोटींची करचोरी पकडली गेली. तीन कोटी रोकड, चौदा किलो सोने चांदी जप्त करण्यात आले. राठोड यांच्याकडे एकशे चाळीस कोटींची करचोरी पकडली गेली. त्यांच्या कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. आयकर विभागाच्या टीमला या कारवाईमध्ये कोट्यवधी रुपयांच्या संपत्तीचं घबाड सापडले. आयकर विभागाला या छाप्यादरम्यान बेनामी मालमत्ता मिळाली आहे. अनेक महत्त्वाची कागदपत्रेही मिळाली आहेत. या कागदपत्रांचा सखोल तपास सुरू केलाय. Bureau report, seven star news.